आज आपण ब्रह्मचारिणी देवीबद्दल बघू. आधी आपण ब्रह्मचारिणी देवीचं स्वरूप बघूया. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी देवी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या हातात उजव्या हातात माळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीचीही प्राप्ती होऊ शकते असेही सांगितले जाते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीने कठोर तपाचरणाने महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभाशीर्वादामुळे जप, तप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असेही सांगितले आहे. महर्षी नारदांच्या उपदेशामुळे हिमालयाची कन्या म्हणून जन्मलेल्या पार्वतीचे मन शंकराच्या प्रेमात पडले आणि भगवान शिवांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, म्हणून तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. हजारो वर्ष ऊन आणि कडाक्याच्या थंडीत जंगलात राहून केवळ फुले खाऊन कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिला तपश्चरणी म्हणून सुद्धा ओळखले जाऊ लागले. 3000 वर्ष गळून पडलेली वेलीची पाने खाल्ल्याने आणि नंतर कित्येक हजार वर्ष निर्जल आणि अन्नहीन व्रत पाळल्यामुळे अपर्णालाही देवीचे नाव पडले. असे केल्यावर सप्तऋषींनी तिला दर्शन देऊन आशीर्वाद दिला आणि सांगितले की तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. आता लवकरच तुझे वडील तुला घ्यायला येणार आहेत, म्हणून त्यांच्याबरोबर घरी परत जा आणि योग्य वेळ आली की तुझे लग्न भगवान शंकराबरोबर निश्चितच होईल. असं जेव्हा सप्तऋषींनी सांगितले तेव्हा ब्रह्मचारिणी देवी तिच्या वडिलांबरोबर घरी गेली आणि मग काही दिवसातच ब्रह्मचारिणीचा भगवान शंकराची विवाह झाला.